सर्वांची बोलतायत आज बोलती करून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत आहे आपल्या लाडक्या जय होम सर रहमतपूर शहराच्या येणाऱ्या पाच वर्षाचं भविष्य आपण कुणाच्या हातात देणार आहोत या संदर्भात होत असलेल्या निवडणुकीसाठी आणि त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले राज्याचे बांधकाम मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी सन्माननीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले या ठिकाणी उपस्थित असलेले करार उत्तरचे लोकप्रिय आमदार आणि ज्यांनी करार उत्तरचा आमदार झाल्यापासून या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलण्याचा काम हातामध्ये घेतलेलं आहे ते आमचे आदरणीय मनोज दादा या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य धैर्यशीलदा धैर्यशील जादा माझे जिल्हाध्यक्ष आहेत पण आता निवडणूक प्रमुख पण आहेत आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढतोय सगळे जण दौलत नाना सितोळे सन्मान्य सुनील तात्या काटकर सन्माननीय भीमरावजी पाटील संपतरावजी दादा नंदकुमार माने पाटील विकास पांडुरंग माने सुखदेवजी माने साईरावजी तात्या माने मधुकरजी सावंत दिलीपराव पवार शेखरजी पाटील माने पाटील संजय रावसाहेब माने पाटील माने कल्हाद सेवेकर विजय यशवंत माने अनेक नावं आहेत का आता राहिले असतील ती ज्यांना लिहून गेली त्यांच्याकडे बघा माझ्याकडे बघू नका पण सगळ्यांचं मी सांगत करत असताना सन्माननीय नाव नेमकं काहीच नाव लिहिलं आहे शिवाय रहमत पूर्णच होऊ शकत नाही आमच्या चित्रलेखा मालिकाई आणि ज्यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो हो। आहोत त्या पदाच्या उमेदवार सन्माननीय वैशालीताई निलेश माने आणि सन्माननीय निलेश माने आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच माझे पत्रकार बंधू आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सगळेच आमचे बंधू ज्येष्ठ नागरिक किंवा बंधू आणि माझ्या सगळ्या नारक्या बहिणी सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो आज रहिमतपूरच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं या ठिकाणी ही सभा होते सांगता सभा दोन तीन दिवस आहे पण सभेच्या बाबतीतही सांगता सभा आहे आणि सांगता सभेच्या निमित्तानं सन्माननीय तरी आपली भूमिका या ठिकाणी मांडली शहराच्या प्रश्ना संदर्भातली शहराच्या भविष्याच्या नियोजनाबद्दलची भूमिका मांडली त्यासोबत मनोज दादा या शहराच्या विकासाची भूमिका मांडत असताना आमदार झाल्यापासून मी शहरासाठी काय केलं उद्या भविष्यात आमच्या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद त्या भविष्यात आम्ही या शहरासाठी काय करू याही संदर्भातली भूमिका मांडली धैर्यशिष दादानी आपली भूमिका मांडली या सगळ्या नेत्यांनी ने भूमिका मांडत असताना दौलतदानांनी आमच्या सांगितलं की भारतीय जनता पक्ष समाजातल्या सामान्य घटकासाठी कशा पद्धतीने आमच्या पाठीशी राहतो समाजातल्या छोट्या छोट्या घटकांना छोट्या छोट्या समाजाला कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आदरणीय देवाभाऊ न्याय देतात याही संदर्भातली भूमिका आदरणीय नारायण या ठिकाणी मांडली आणि या सगळ्यांनी भूमिका मांडत असताना आपण ही निवडणूक का लढतो आणि खऱ्या अर्थानं सांगता सभेमध्ये किंवा निवडणुकीच्या प्रचाराच्या कालखंडामध्ये आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये काय केलं गेल्या पंचवीस वर्षामध्ये काय केलं आणि भविष्यातल्या पाच वर्षात आम्ही काय करणार आहे आणि याच्यासाठी खऱ्या अर्थाने प्रचाराची मोहीम चालू असते पण रहितपूरच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सगळेजण पाहतोय पंचवीस वर्षात काय केलं याचा हिशोब आधी गेला पाहिजे गेला पाहिजे खरं काय एवढे आजार आवाजात ऐकायचं आहे का <laughs> हिशोब दिला पाहिजे का नाही पंचवीस वर्षाचा हिशोब देऊन मत मागितला पाहिजे पंचवीस वर्षात आम्ही शहरात किती दिवे लावले दिवे म्हणजे हे लागायचे पंचवीस वर्षामध्ये या शहरामध्ये आम्ही किती दिवे लावले मग एवढे दिवे लावला सुद्धा आमच्या गल्लीत दिवा अजून काय याय लागणार याच उत्तर द्यावं लागेल की नाही जावं लागेल पंचवीस वर्षाचा हिशोब मांडला आम्ही निवडणुकीला सांगायला जावा मला आल्यापासून मगपासून सांगताय बघ अमृत योजना बोलला पाहिजे कुणी तर मला सांगितलं की इथल्या नेत्यांना मसवटच्या पाण्याची फारच चिंता आहे फारच चिंता आहे बरोबर आहे सिद्धनाथाचं मसवल आहे ना आमचं आप आपलं कुलदैवत आहे आणि कुलदैवत अशा मातीची चिंता असली पाहिजे ना आपल्या मातीची चिंता असली पाहिजे आज ज्या मातीला पंचवीस वर्ष सत्ता आपल्यासोबत दिली ज्या जनतेला पंचवीस वर्ष आपल्याला विश्वास टाकला त्या जनतेला पुरेसं पाणी का मिळत नाही आणि आम्हाला पाणी देता आलं नाही म्हणून मसवमध्ये पाणी नाही हे सांगायची वेळ का आली मी आपल्याला नम्रपणे सांगेन बाकी सगळं सोडून द्या पण या अमृतची पाणी योजना जी आहे या पाणी योजना खूप राजकारण झालं खूप पत्रकार परिषदा झालेला ही पाण्याची योजना पंधरा बारा दोन हजार बावीसचा पहिल्यांदा प्रस्ताव गेला आणि हा गेलेला प्रस्ताव नागरांना रिझेक्ट झाला हा प्रस्ताव रिजेक्ट झाला हा प्रस्ताव पंधरा तीन दोन हजार तेवीस दो ला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे निलेश सहकारी अध्यक्ष त्यांचे सगळे सगळे आम्ही निय देवेंद्रजींच्याकडे गेलो त्यांच्याकडून या प्रस्तावाला खास बाप म्हणून मान्यता आम्ही आणली आणि पंधरा तीन दोन हजार तेवीस ला हा अमृतचा प्रस्ताव मंजूर झाला तेव्हा अजित दादा आमच्या सरकारमध्ये नव्हते ते विरोधी पक्षात होते दे। त्यांनी <laughs> मदत केली म्हणून सांगतात माझं म्हणणं कायच नाही दादानी त्यांना मदत केली नाही केली हा सगळा विषय बाजूला ठेवा पण त्या दादांच्या नेतृत्वाखाली मासे गेल्या पंचवीस वर्षापासून या शहरातली शहराची सत्ता भोगत होते तेव्हा का नाही हा पाहण्याचा प्रश्न सुटला अठ्ठावीस कोटी रुपये या पाणी योजनेसाठी निलेश आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने प्रयत्न केले म्हणूनच आणले मी या योजनेचं काम आता पूर्णत्वाला आले जवळजवळ पूर्णत्वाला हे पाण्याचं काम आलं पाण्याचं काम चालू आहे अशा अनेक योजनांच्या संदर्भात मी भूमिका मांडली आणि ह्या माशांना मी मस्वटचंही सांगतो इथं तर निलेश अठ्ठावीस कोटी दादा इथं फक्त अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर आहे माझ्या मसोल शहराला ब्याऐंशी कोटी रुपयाची पाणी योजना पूर्ण झाली पाणी प्यायचं असलं आंघोळ करायचं असेल तर कधी या माझी अडचण नाही आणि जयकुमार डोळे नांदलेलं पाणी बघायचं असलं तर इकडे लांब कसं जातंय आहे कोंबरवाडी कॅनॉल मध्ये उभं मध्येच निघतंय मध्ये आधी अडचणच नाही पाहण्याबद्दल माझ्या बोलाय माझ्या बोलून प्रश्न संपत नाही कुमार डोळेनी आणि निलेश मानेनी आम्ही सगळ्या सहकार्यांच्या प्रयत्नातनं या शहरामध्ये पाण्याचा अन्न आणला अमृतशर पण हे जोपर्यंत महापाल सत्तेवर होते तोपर्यंत गावाला काय आलं हिशोब उदय द्या मी आहे आणि माझी गरजच नाही माझा निलेश मासे आवश्यकता लागणार जसे हे मासे खुर्शी उतरले तसे पहिला जी आर पाच कोटी रुपये चांगला दुसरा परत पाच कोटी चांगला तिसरा परत पाच कोटी चांगला आणि पुन्हा चौथा तीन कोटी चांगला अठरा कोटी रुपये हे दृष्टीनं उतरल्यावर लागल्या या मसवड सेवासाठी दिले आणि सगळ्या समाज बांधवाला दिले सगळ्यांसाठी काम केलं खास करून मला आपल्या मसवकर आपला कर रहिवा लागणार मनापासून मला विनंती करायची आपण पंचवीस वर्षाचा बघितला बघितलाय पंचवीस वर्षाचा कारभार आपण बघितलाय सांगता एक मुलगा चोवीस बाय सात लोकांच्या सेवेमध्ये असणार बाय सात रात्री आपली कुठं काय घडलं कुठं अडचण आले कुणा प्रसंग आला कधी दवाखान्याचा विषय आला कधी कुणाचा ॲक्सिडेंट झाला कुणाला कसलीही अडचण दे चोवीस तास हा मुलगा लोकांच्या सेवेत असतो चोवीस तास अनेकदा माझ्या सेवा खाल्या रात्री किती वाजता तू का फोन केलाय रात्री किती वाजता तू का मुंबईत पोहोचलाय रात्री किती वाजता तू काय इंग्रो येतोय पण या रहमतपूर शहरातल्या आजूबाजूच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यासाठी रात्र दिवस मेहनत करणारा हा निलेश आपल्या सगळ्यांच्या समोर आज उमेदवार म्हणून तुमची सेवा करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद मागण्यासाठी आपल्या सेवा या पंधरा कोटीवर <ुँण> अठरा कोटीचा विषय नाही या अठरा कोटीसोबत भूह्या निघटाची योजना ही मंजूर झाली पाहिजे म्हणून सातत्यानं हे सगळे सहकारी दादा असतील हे सगळे सहकारी असतील या सगळ्यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला आणि त्याही योजनेला आम्ही मान्यता दिली बावीस कोटी रुपयाची गोह्या ब्रिकेटरची योजना मंजूर झाली आता सगळ्या मंजुरीच्या प्रक्रिया आम्ही कंप्लीट केल्या आणि त्या मंजुरीच्या सगळ्या प्रक्रिया कंप्लीट करेपर्यंत पर्यंत आमचे दादा आमदार झाले दादानी तिथल्या सगळ्या प्रक्रिया बर्चा करून घेतल्या आणि या माझ्याने प्रेस कॉन्फरन्स घेतल्या असं मला कळालं म्हणजे आमदारांचा तो जाय मला दादा आम्ही काही करतच नाही वाजंत्र्याच काम असतं देवाला कुठपर्यंत <laughs> <laughs> काम असतं सांगा त्यांचं काम असतं नवरदेवाला देवाला स्टेजवर सोडायचं तर वाजन स्टेज स्टेजवर चढले कसं होईल मग कसं काय असत माझं आहे मी पुन्हा व्यक्तिगत टीकेचा विषय नाही पण हे समजून घ्या योजना आणण्यासाठी आपल्याकडे कालखंड होता आपल्याकडे सगळं होतं आपली देशा राज्यामध्ये सत्ता होती आपण या सत्ताधारी पक्षाचे सदस्य होता आपल्यासोबत या विभागाचे आमदार होते सगळं आपल्यासोबत होतं का नाही शहराच्या पाण्याचा प्रश्न सुटला <laughs> का ते पाणी आणण्यासाठी या प्रयत्न करायला लागले का मंजूर नाही झालं का त्यासाठी करायला संधी द्यायची नाही ना तुम्ही संधी दिली नसती कशाला झाली असती मग कशाला वेदना झाल्या नसल्या झाल्या ना वेदना अरे ही चार पोरं निवडून आली यांनी पाच वर्ष तुमच्या मागे लागले पाच वर्षात रुपयाचं काम नाही आहे जेव्हा तुम्ही कृत्युमे उतरला या पोरांनी जवळजवळ पन्नास कोटीची कामं आणली पन्नास कोटीची कामं आणली दादा आल्यावर पुन्हा दादांनी दिली पंधरा वीस कोटीची कामं दादा आणि आणली दादा एकच वर्ष व्हायचं अजून एका वर्षात शहराच्या विकासाचं विजर घेऊन दादा काम करत आहेत आणि सातत्यानं एकट्या गावात आले सोपे की एक आमदार मी गरीब होतो सातत्याने आपण सोबत घेऊत होता कधीतरी त्याही आमदारांना सांगायचं जरा काय चाललंय या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे व्यक्तिगत विषय बाजूला ठेवा पण आपण या शहराच्या विकासाची भूमिका घेत असताना भविष्यामध्ये माझी आपल्या सगळ्यांना हीच विनंती राहील पंचवीस वर्ष संधी दिलेली आहे आमच्या भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभा आहे या पॅनलचा आमच्या वैशाली तयार त्याचे सगळे वीज सहकारी आहे पंचवीस वर्ष संधी दिली येताच संधी द्या नाही पडतं तर पुढच्या वर्षी निर्णय घ्या पुढच्या वर्षी वाचला घ्यावे तुम्हाला घ्यायचं आता आमच्या देशामध्ये आमची सत्ता राज्यामध्ये आपलं देवेंद्र सरकार आहे आता म्हणणार आम्ही सत्य नाही की राज पण नव्हते प्राज ठाकरे सत्य <laughs> आणि मधु तुम्हाला म्हणतात हे सगळं आपण बघितलं केंद्रामध्ये राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे महायुतीचं सरकार आहे सावली शोधली आता त्यांनी सांगितलं कोण आणखीन कोणतरी म्हटलं माझी जरा विनंती आहे आमदार झाला ना कोण पहिला टर्मना आमदार झाला तुम्ही पण कधी तर पहिल्या टर्मचे आमदार होता तुम्ही काय आल्या तर पुढे जाता का तेव्हा <laughs> कधी आमदार झालाय की सामान्य शेतकऱ्याला वर्गा आमदार झाला लढला झगडला पंधरा दहा वर्ष संघर्ष केला आणि संघर्ष करून लोकांची सेवा करून आमदार झाला एक वर्षात लोकांची सेवा केली अगमतपूर या सगळ्या परिसरामध्ये सातशे कोटी रुपयेचा सा निधी आलेला आहे सन्मान स्वीकारणं आलेली निवडून नाही सामान्य कोण आमदार झालेला मंत्री झालं नाही बघा कधीच नाही चालणार आम्ही प्रस्तावित नाही ना त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला या निमित्तानं आपल्याला सांगायच्या आता सरकार देशात राज्यात काम करत असताना अख्खं सरकार आपल्या जनतेच्या पाठीशी उभं राहतभाव आज राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत मोदीजी देशामध्ये काम करत आहेत इथं बसलेला प्रत्येक माणूस आणि प्रत्येक माणसाचा विचार आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार करतं देवाभाव करतात आमच्या लाडक्या बहिणी इथं बसलेल्या लाडक्या बहिणीला आपल्याला माहिती आहे आता भाऊवी सगळ्या बहिणीला मिळते लाडक्या अनेक लोकांचं म्हणणं होतं ही लाडकी बहीण योजना फक्त आमच्या निवडणुकी निवडणुकीपुरते सगळं सांगतो भाऊ सांगून नमलं पण आमच्या बहिणीने काय ऐकलं नाही बहिणीला पहिला धन्यवाद देवा भाऊ जोपर्यंत मुख्यमंत्री आहे तेव्हा देवा शब्द दिला आमच्या लाडक्या बहिणीला जोपर्यंत तुमचा भाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये बंद होणार नाही ते वाढत राहतील कोण कुणासाठी आमच्या महिलांचा कुणी सन्मान केला आपल्या सगळ्यांना माहिती आहे अरे राखी पौर्णिमेला सख्का भाऊ सुद्धा भावाकडे राखी बांधायला गेला ना तुम्ही जाता का नाही सख्या भावाकडे राखी बांधायला गेला तर खिशातनं काढलेली शंभरची नोट चा तीन वेळा बघतो विचाराला बघून जर बायको असा असं केलं तरच खाली पण ते नाहीतर तशीच खिशात जाते साडीच तर वांदच असते हो मला आणली ना घरी बहिणी कशी आणली आज आपण सगळ्याजण बघताय अरे सक्का भाऊ विचार करतो पण देवा भाऊ महिन्याला पंधराशे रुपये देतो पंधराशे रुपये महिन्याला या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला अनेकदा हे घरी बघता तुम्ही बाजूला बसल आमच्या बहिणीला शंभर रुपये दिले शंभर रुपये बाजारात होते सात वेळा गडी म्हणतो किती राहिले गत किती राहिलं आणि कालच तुला दिलं होतं की म्हणतो का नाही पण आमच्या देवाभावनी महिलांचा सन्मान वाढवला इथं बहिणीला किती जमीन अनुभव आला असं तुम्ही सांगा आता हे म्हणतात काय अकाउंट लागतभाव आपल्या सगळ्यांची झाली लक्षात ठेवा गॅस मोफत आहे रेशनिंगचा धान्य आपण बघतोय आठ वर्षापासून रेशनिंगचा एक रुपया रेशनिंग द्यायला लागत नाही जाताना मोकळ पोत येताना खांद येतच नाही सगळ्या शेतकरी बांधवांच्या आपण सगळ्यांना माहितीये काय परिस्थिती आहे या अहमदपूर नगरीतल्या लोकांना किसान सन्मान योजनेचे पैसे मिळत नव्हते मी आपल्याला सांगेन झाला देशामध्ये देशा शहरातल्या शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेचं पैसे द्यायचं याला कारण निलेश माने लक्षात असू द्या या निलेश माने त्याचा पाठपुरावा केला आणि निलेश मानेच्या माध्यमातून आम्ही आज देवेंद्रजींनी केंद्र सरकारचा पाठपुरावा केला आज आमच्या सगळ्या शहरातल्या शेतकरी बांधवांना आज किसान सन्मान योजनेचा पैसा भेटतो या सगळ्या गोष्टी आज आपल्यासोबत आहेत त्याचं कारण आहे भारतीय जनता पक्षाचं सरकार आपल्यासोबत आहे म्हणून माझ्या आपल्या सगळ्या बांधवांना सांगायचं की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आपण सगळ्यांनी भूमिका घेऊन काम केलं पाहिजे आणि नव्या लोकांना नवीन काम करणाऱ्या युवकाला आपण तात्तीनं संधी दिली पाहिजे ठीक आहे अवश्य आपण सगळेजण बघतो का कुणाला कशी संधी द्यायची पण याचा विचार आपण केला अगोदर त्यांना आपण संधी देऊन बघितलेली आहे दे तर नव्यानं प्रयोग करण्याची आवश्यकता नाही कोण काय म्हणतं आणखी कोण काय सांगतं हा सगळा विषय बाजूला ठेवा पण आज मी सांगतो भारतीय जनता पक्ष ताकदीनं आपल्या रहिमतपूर शहराच्या पाठीशी उभा आहे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभा आहे आणि खास करून आज राज्याचे दोन सगळ्यात महत्वाचे मंत्री आपल्या सगळ्यांच्या सोबत उपस्थित आहेत आणि आम्ही दोघं पण आपल्याला सांगायला आलोय आपण या लोकांना नगराध्यक्ष राहिला वैशाली राहिला त्यांच्या वीस लोकांना निवडून द्या रहिमतपूर शहराला जो जो शब्द आमच्या दिलाय आमच्या उमेदवारांनी दिलाय तो प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आमची असेल हा शब्द यांच्या वतीनं आणि भूमिका घेऊन आम्ही काम करणार त्यामुळं बांधकाम खातं इकडं का तुम्ही सांगितलं इथं अपर तहसील कार्यालय चालू झालं पाहिजे इथं रजिस्टर चालू झालं रजिस्टर ऑफिस चालू झालं पाहिजे रेस्ट आमच्या दोघांची चर्चा झालेली आहे आणि रजिस्टर ऑफिस असू दे आपलं अप्पर तहसीलदार आप कार्यालय असू दे ग्रामीण रुग्णालय असू दे या सगळ्या सुविधा या शहराला देण्याचा संकल्प आपण जो केला आहे त्या प्रत्येक सुविधेसोबत था राहण्याची भूमिका आमची आहे आणि त्या सगळ्या सुविधा या शहराला लागेल ते सगळं पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे हा शब्द या निमित्ताने मी आपल्या सगळ्या रहमतपूरवासियांना देतो खास करून आपल्या सगळ्यांना मनापासून माझा हात जोडून विनंती आहे मी निलेशला बघितला मी सगळ्या त्यांच्या सहकारांना बघितलंय त्यांच्या दादाना बघितलंय आणि ह्या सगळ्यांची तळवळ या रहमतपूर शहराविषयीची मी बघितलेली आहे मी एवढंच सांगेन चोवीस बाय सात आपल्या पाठीशी आपल्या अडचणीला प्रसंगाला उभा राहणारा आणि चोवीस तास आपला फोन उचलणारा आणि आपल्या सरकारला तुम्हाला राहणारा हा निलेश आणि निलेशची विशेषतः निलेश जबाबदारी आपण सगळेजण घेतोय आपण सगळेजण सहकारी या ठिकाणी आपल्यासोबत आपले आशीर्वाद मागण्यासाठी आलेले आहेत सोबत आमचे मनोज दादा त्यांच्यासोबत आहेत धनेश दादा आहेत आमच्या सिद्धाताई त्यांच्यासोबत आहेत या सगळ्यांच्या सगळेजण आपल्या सगळ्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी आम्ही ताकदीन उभा आहोत लगभतपूर वासियांना माझी एवढीच विनंती आहे की आपण एकदा आशीर्वाद या सगळ्यांना द्या एकदा आपण काम करण्याची फुल प्लेस मनसोक्त काम करण्याची संधी द्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाहीत हा शब्द मी आपल्या सगळ्यांना या सगळ्यांच्या करून घेतो तर मला खात्री आहे मी याला खूप जवळ बघितलं म्हणून पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो दोन तारखेला मतदान आहे आणि या दोन तारखेला मतदान करत असताना कमळाच्या चिन्हाचा पुढचं बटन धावा पुढं आहे का चिन्ह आणि <laughs> <laughs> आलीत मला कळा आणि काय मला कळालं नाही मला गणित बघीच का माणसान असं करावं खरं सांगू मला एवढं शिवाय दिला माझ्या कसं काय मला कळालं नाही काय झालं आताबद्दल आला तर नाही मी त्यांच्याबद्दल करतो असं कसं काय असत लगेच काही वेळ मला माहिती नाही पण ठीक आहे कायम कसं असं काय होत माहिती नाही सत्तेच्या विरोधात काय लोकांना राहायची सवय तर तसंच सुना तिथं काय होणार माहिती नाही मला असं का होत आमचे माझे खूप चांगले संबंध आहे मी काय कुणाशी कुणाला प्रेम नाही कुणाबद्दल नाही कोण पण काका चुकला तुम्ही या पुन्हा एकदा विरोधात कसं लागणार माझं बाकी काय म्हणणार थोडं काय चाललंय बाकी सोडून द्या पण कमलाच्या चिन्हाला विसरू नका आम्ही सगळ्यांना या अहमदपूर शहराच्या विकासासाठी वाटेल ते करायला तयार आहोत अशा आम्ही निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र